काही लोकिरी शेतकळची तपकिरी शेटपड मध्ये आणि खर्डी मध्ये परवा दिवशी त्या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम झाला उद्घाटनाच्या कार्यक्रमाला लोकप्रतिनिधी येतात म्हणल्यानंतर गावातले प्रमुख पदाधिकारी सरपंच हे उपस्थित राहतात राहिले पाहिजेत या मताचा मी काम करणारा पदाधिकारी आहे आणि राहिल्यानंतर त्या सार्वजनिक कार्यक्रमातल्या सत्काराचा फोटो दाखवून म्हणजे परत एकदा मी माफ करा चौथ्या स्तंभावरती त्या ठिकाणी बातमी दिलेल्या यांच्यावरती बोलतोय कुठलीही शहनिशा न करता त्या बातमीचा असं दिलं की शेकडो कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रवेश केला मात्र ज्यांची नावं बात त्या बातमीत आली ते त्या ठिकाणी एकत्रित येऊन त्यांनी सांगितलं की नानांच्या विचाराच्या आम्ही कार्यकर्ते आहे त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी आमच्या गावात आलेत म्हणल्यानंतर आम्ही त्या कार्यक्रमाच्या सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी होतो मात्र आमचं म प्रवेश केला के म्हणून केलं गेलं तर आम्ही समोर येऊन खुलासा करायला तयार आहे की आम्ही नानांच्या विचाराचे कार्यकर्ते आहे नानांच्या सोबत आहे आणि म्हणून लोकप्रतिनिधींना आमदारांना सांगायला काहीच नाही एकीकडं कोट्यवधीच्या आकडेवारीची उड्डाणं त्या ठिकाणी केली जात आहेत आणि दुसरीकडं अशा पद्धतीनं दिशाभूल करून अमुक अमक्या गावातला फुटला अमक्या गावातला आला कोणीही कुठं गेलेला नाही तो ज्यांची ज्यांची नाव त्या बातमीत आलेल्या आहेत कि नाव समोर उभा करून मी आपल्या समोर त्या एक दोन दिवसात घेऊन त्या ठिकाणी समोर येईन आणि दूध का दूध पाणी का पाणी या ठिकाणी आपल्या माध्यमात शेतीला द्यायचा असेल वेग त्राणा समृद्धी ट्रॅक्टर इथून सोनालिका का ट्रॅक्टर वीस एचपी ते एकशे वीस एचपी पर्यंत सर्व मॉडेल सोनालिका टायगर पंचावन्न चे बुकिंग सुरू आजच बुकिंग करा सोनालिका हेवी ड्यूटी धमाक ऑफर ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स मंगळवेढा सांगोला आणि मोहोळ हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे कॉलेज रोड पंढरपूर